मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, हिवाळी अधिवेशन संपून जवळपास सहा महिन्याचा कालावधी होतोय, सहा महिन्याचा. खरं म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये जे काय घडलं त्यावेळेस मंत्रिमंडळच अस्तित्वात नव्हतं. खरं म्हणजे फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या भरवशावर हिवाळी अधिवेशन चाललं. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी किंवा त्या दरम्यान मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्या मंत्र्यांकडे कुठलंही खातं न देता अधिवेशन पार पडलं. राज्याच्या इतिहासातली हे अपूर्व अशी घटना होती. असू द्या. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर काही राज्यमंत्र्यांचा सुद्धा नावाचा उल्लेख झाला आणि त्या काही मंत्र्यांना राज्यमंत्र्याची पदं दिल्या गेली. मंत्रिमंडळामध्ये ज्यांना कॅबिनेटमध्ये घेता आलं नाही त्यांना मग राज्यमंत्रीपदाचं जी गाडी देऊ देत त्यांचं समाधान केलं गेलं. हे झालं मंडळी. त्यानंतर हे अजून जवळपास पाच साडेपाच महिन्याचा कालावधी संपूर्ण होत असताना या राज्यमंत्र्यांना बिचाऱ्यांना अजून आपण कोण्या विभागाचे राज्यमंत्री आहो हे त्यांना अजून माहीत नाही, अजून माहीत नाही. कॅबिनेट मंत्र्यांना त्यांना तो विभाग सोपवावाही वाटत नाही. कॅबिनेट मंत्र्यांना असं वाटतं की सर्व आपल्याकडेच असावं, त्यांना आपल्याला सहकार्याची गरज वाटत नाही. अर्थात राज्यमंत्री हे कॅबिनेट मंत्र्याला सहकारी असतात. काही जिल्ह्यामध्ये त्यांना संचार करता येते, फिरता येते, कामं करता येतात. आणि ही शासनातली तडजोड आहे, राजकारणातली तडजोड आहे की काहींना खुश ठेवण्यासाठी म्हणून हे लाल दिवे दिल्या जातात, वाटल्या जातात आणि त्यावर मग समोरचे राजकारण केल्या जातात. मंडळी, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं आहे, तुम्हाला सांगितलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी अजितदादा विरुद्ध अमित शहांची भेट का घेतली, का घेतली? भारतीय जनता पक्ष ज्यांचं सरकार आहे, ज्यांचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत, ज्यांचं केंद्रात सरकार आहे, तर असे लोक मुख्यमंत्र्यांना न भेटता भाजपाचे आमदार आणि राज्यमंत्री हे अमित शहांना भेटले मध्यंतरी महाराष्ट्राच्या दौऱ्यात. आणि ते भेटण्यामागचं कारणच मंडळी हे आहे की देवेंद्र फडणवीसांना आम्ही कित्येक वेळा सांगितलं की देवेंद्रजी, आम्हाला राज्यमंत्री तुम्हीच केलेला आहे, आमच्यावर कॅबिनेट मंत्री तुम्हीच केलेले आहेत, मग या कॅबिनेटला सांगा ना की आमच्याकडे कधी पदभार देता, आमच्याकडे विभाग कोणता आहे.
आमच्याकडे काय गाड्या नव्हत्या काय? गाड्या होत्या, फक्त लाल दिवा नव्हता. तो अंबर दिवा, लाल दिवा तुम्ही काय कोणता तो लावून दिला आणि ते घेऊन फिरायचं काय आम्ही, मिरवायचं का स्वतःला? किंवा हे राज्यमंत्रीपद शोभेचं आहे का? त्यामुळे अशी यांच्यामध्ये असलेली हे खंत ही देवेन्द्र फडणवीस सांगून ते थकले. आणि थकल्यानंतर आता सांगायचं कोणाला? देवेन्द्र फडणवीसांची तक्रार सांगायची कोणाला? पंतप्रधानापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही, त्यांच्यापर्यंत आपण तक्रार केली तर चालणार नाही, जमणार नाही. म्हणून अमित शहां दर दोन तीन महिन्यानंतर महाराष्ट्रात येतात, मग यांनाच काही सांगितलं पाहिजे. म्हणून हे बरेचसे आमदार, काही राज्यमंत्री ज्यांनी अजूनही त्यांच्या नावाचा कुठे उल्लेख झाला नाही, हे अमित शहापर्यंत गेले आणि त्यांनी सांगितलं की आमचं बघा, आमचे लालदिवे शोभेच्या वसूल झालेले आहे, त्याच्यावरचा खर्च सर करोडो रुपये सहा सात पाच सहा महिन्यापासून होते आहे. बंगल्यावरचा खर्च होत आहे, काही पी ए ठेवली त्या पी एवरचा खर्च होत आहे, किंवा जे काय करायचं त्यावरचा खर्च सारखा वाढत असताना आम्ही कोण्या खात्याचे, कोण्या विभागाचे राज्यमंत्री आहोत हे आम्हाला अजूनही माहीत नाही. त्यामुळे अमित शहांकडे तक्रार केली. अमित शहांनी सांगितलं की तुम्ही अजित पवारांची जेवढी तक्रार करता येईल तेवढी करा आणि मग मी त्यांना ते भंडवून सोड सोडले पाहिजे, ते माझ्यापर्यंत आले पाहिजे तुमची तक्रार घेऊन की तुमचे मंत्री, तुमचे आमदार आम्हाला एवढा त्रास देतात. आणि मग मी अजित पवारांना सांगेल की नाही, तुम्ही त्यांना ते जे काय द्यायचं ते द्या, द्या ते, कारण त्यांना आपण राज्यमंत्री केलेला आहे, गाड्या दिल्या असतील, बाकी दिलं असेल, निवासस्थानं असतील, कदाचित बंगले दिले असतील, पण त्यांना नेमकं जे कोण्या विभागाचे आहेत हे सांगा ना, आणि त्याची तरतूद करावं लागेल ना. आणि ते तरतूद अर्थ मंत्रालयाकडे असल्यामुळे ते तरतूद अजित पवार करत नसतील किंवा करायची नसेल, म्हणून देवेन्द्र फडणविस आणि अजित पवार यांच्यामध्ये काहीतरी गुटुरगुंग होते आहे आणि म्हणून देवेन्द्र फडणविस आपलं ऐकत नाहीत, किंवा देवेंद्रजी आणि अजितदादा हे दोघं एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आणि असं जर राहिलं तर आम्हाला राज्यमंत्री उपयोग काय, शोभेचं पद आहे का? म्हणून या नागरिकांनी किंवा या मंत्र्यांनी त्यांच्याकडे तक्रार केला. चार महिन्यापासून हे मंत्री केवळ लाल दिव्याच्या गाड्या फिरवत आहेत. आपण कोणत्या खात्याचे राज्यमंत्री आहोत हे त्यांना अजूनही समजत नाही, माहीत नाही. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीस यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची घोषणा केली आणि या लोकांना राज्यमंत्रीपद सुद्धा दिलं. पण नागपूर अधिवेशनात झाल्यानंतर आता पावसाळी अधिवेशन एक महिन्यावर ठेवून ठेवलेलं आहे, ठेपलेलं आहे. या पावसाळी अधिवेशनात तरी पर्यंत तरी या बिचाऱ्यांना, या राज्यमंत्र्यांना आपण कोण्या विभागाचे हे आहोत कोणती जबाबदारी आपल्यावर आहे हे तरी माहीत असलं पाहिजे. नाही तर या सरकारामध्ये ह्या राज्यमंत्र्यांना बिचाऱ्यांना आपल्या पदाचे राजीनामे देवेन्द्र फडणविस यांच्याकडे सोपवावे लागतील आणि ती सर्वात मोठी नाचक्की या महायुती सरकारचे सर्वे सर्व असणाऱ्या देवेन्द्र फडणवीसांची असेल. कारण अजितदादांनी तर चांगलं नाक दाबलेलं आहे आणि नाक दाबून बुक्क्याचा मार हे सर्व सोसत असताना अजूनही जर या राज्यमंत्र्यांना त्यांचा लाल दिवा फिरवायचा असला, गाजवायचा असला तर त्यांना त्यांचं खातं माहीत पाहिजे, त्यांचा विभाग माहीत पाहिजे. कारण मुंबईच्या एका वृत्तपत्रामध्ये ही बातमी ऐकली मंडळी मी आणि तेव्हा हे समजलं की खरंच हे लोक किती नाराज असतील, किती नाराज असतील की आम्हाला हे दिलं, ताट समोर वाढलं आणि हात बांधून ठेवले, समोर ताटात सर्व दिसत आहे, हे खाऊ की ते खाऊ की ते खाऊ, ते डोळ्याने खाता येत नाही, तोंडाने लपकवून खाली खाता येत नाही, होटाने खाता येत नाही, त्यासाठी हात सोडलेले पाहिजेत, पण हात बांधून ठेवलेले आहेत. अशी अवस्था या राज्यमंत्र्याची आहे. म्हणजे कॅबिनेट मंत्री तुपाशी, राज्यमंत्री उपाशी, अशी परिस्थिती राज्यामध्ये आहे. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून आपलं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.